कसा झोपला की टमणीचा दुसऱ्याला अडथळा करून.
झोपलाय पप्पांनी झोपवलंय त्याला.
पप्पांचा लाडला,
मला माहिती चांगलं.
मी नाही झोपलेला, इथंच
पप्पांचा लाडला.
मग काय.
पसरलेला पाहिजे.
Good morning, welcome to my new vlog. तर गाईज आता 8 वाजतच आलेले आहेत. अजून जांभळ्यात द्या, दुसरं काय नाही, जांभळ्यात दे, दे जांभळ्या. आता लक्ष देणार नाही इकडं चाटाचाटी.
तुम्हाला तर दादा काय आहे काम काय आहे?
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
बघा बघ दादा.
हे मम्मीचं तीन झालेलं आहे स्वयंपाक पाणी.
खायला जायचंय.
रानात जाणार आहे. लाईट तर गेलेली आहे. हां लाईट गेली का नाही बघा, कशी लाईट जाते सारखी सारखी रे आपल्याकडं. लाईट का जाते आपल्याकडं सारखी सारखी? हां ते म्हणते आमचा काय संबंध लाईटीचा नाही. त्यामुळं चला पप्पा आत्ताशी गेल्यात आंघोळीला गरमागरम पाणी घेऊन. चला तर 8 वाजून गेलेले आहेत. तर सगळं काम झालेलं आहे अशा तऱ्हेने. पप्पांची चाललेली आहे भगवान पूजा, देवाची पूजा चाललेली आहे. चला लास्ट एक काम राहिलं, दूध आणू, बाकी सगळं झालेलं आहे. चला ते आणतो, मग तुम्हाला भेटतो.
नाही माझ्याकडे चल. झाडा जायचं करा सर मागा मागा.
जे सकाळी गेलो ते आता आले, त्यामुळं 8:30 वाजलेलीच आहेत. त्यांचं चाललेलंच आहे लुडबुडून लुडबुडून.
बस चल ये. काय नाही चल.
चपाती खायची त्याला, चपाती खाते तर खाऊ द्या. चला जेऊया. हाच आहे जेवायला पेशंट संपतच आलेला आहे.
दे की चपाती अर्धी दे की.
पोळी, चपाती, अंड्याचं कालवण.
घे.
हो करायला लागले बघा. चला जेऊ.
कसा झोपला की टमणीचा दुसऱ्याला अडथळा करून.
झोपलाय पप्पांनी झोपवलंय त्याला.
पप्पांचा लाडला,
मला माहिती चांगलं.
मी नाही झोपलेला, इथंच
पप्पांचा लाडला,
मग काय.
पसरलेला आहे पहिलाच.
नाही नाही बोलवून घेतलाय.
मी घेत नसतो बिछाना त्याला.
ओ पिल्लू.
पप्पांचा लाडला झोपलाय ना. जा तिकडं राजाकडे जा, तुझ्या तुझ्या चल राजाकडे जा, जा तुझ
मस्त पैकी. हो मम्मी उठवते आणि पप्पा झोपवतात. तुझ्या अन्याय चाललाय मला मान्य आहे.
जा तू राजाकडे जा, तुझ्या तुझ्या जागे जागे तुझ्या जाग्या.
झोप झोपा. फालतूगिरी मम्मीची, फालतूगिरी.
तुझं जागा कुठं आहे?
झोप.
जावा जावा तिथं जावा, जावा तिकडं
अरे उठवलं मम्मीनं, मम्मीनं उठवलेलं आहे
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले.
अशा तऱ्हेने बिचाऱ्याला.
जा तुझ्या जाग्या बस, जा तिथं जाग्या तुझ्या सिट डाऊन तिथं.
त्याला बाहेर जायचं, चला.
नाही बाहेर नाही.
मुताय जाईल.
नाही बाहेर जायचं त्याला. चला काही चला व्लॉगला इथं संपूया. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तपतले बाय कर. चल <laughs> बाय गाईज.